त्यांना पैसे वाटल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यांची पा पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी पैसे वाटले की निवडून येणार. त्यांच्याकडे स्थानिक नेता नाही आहे, त्यामुळे त्यांनी पैसे वाटले. आम्ही पोलिसांना वेळोवेळी खबर देत आहोत आणि पोलिसांना नाही जमलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ते पैसे वाटणं रोखू आणि याला पूर्ण जबाबदार एस पी साहेब राहतील.
निलेश राणे साहेब जवळजवळ तीन ते साडेतीन तास पोलीस स्टेशनला तड ठोकून होते, याबद्दल काय सांगाल?
हम्म.
म्हणजे पोलिसांवर दबाव आहे का?
ज्या अर्थी आमदार साहेबांना बसून एफ आय आर दाखल करून घ्यावी लागते, या अर्थी पूर्ण दबाव आहे, शंभर टक्के दबाव आहे, त्यात काही विषयच नाही आहे.
Sawantwadi मध्ये सुद्धा तुमच्या वार्डात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा होतोय.
असं मला कळलं की एका वोटिंगला पंचवीस हजार रुपये दिले गेले एका वोटसाठी. तर त्याला आपण काय पुरावा देऊ शकत नाही ना, कोणी येऊन सांगणार नाही मला दिले म्हणून. पण आमची काही माणसं आहेत ते आम्हाला सांगतात पंचवीस रुपये दिले, म्हटलं घ्या.
कुठल्याही परिस्थितीत संजू परबांना पाडायचाच असा चंग बांधलाय, यावर काय?
असं त्यांना पण जमणार नाही आणि त्यांच्या नेत्यांना पण जमणार नाही संजू परबला पाडायला, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. कारण मला पाटेकर उपरलकराचा आशीर्वाद आहे, माझ्या आई वडिलांचा मला आशीर्वाद आहे, मला जनतेचा आशीर्वाद आहे, मला वॉर्डमधल्या सर्व माता भगिनींचा मला आशीर्वाद आहे.